सर, आताच आमच्या गावात एक मृत्यू झालेला आहे एका हप्त्यापूर्वी, की त्या त्या प्रेतयात्रा काढत असताना आमच्या निदर्शनात असे आले की लोकांना अक्षरशः 3 ते 4 फूट पाण्यातून जावं लागत आहे. तो नाला ओलांडून मग ती प्रेतयात्रा पुढे पुढे जाऊन त्याचा अंत्यविधी करावा लागतो आहे. कारण आता जर आता हिवाळ्याच्या काळात जर एवढी गंभीर परिस्थिती तिथं आमच्या आमच्या गावकऱ्यांना अनुभवायला मिळत असेल, तर पावसाळ्यात त्यांची किती दुर्व्यवस्था होत असेल, याचं प्रशासनाने दखल घ्यावी आणि जिल्हाधिकारी साहेबांनी पण दखल घ्यावी आणि असे निवेदन आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीने मी दिलेलं आहे.
ते आपल्या गावामध्ये स्मशानभूमीपर्यंत जाण्यासाठी रस्ताच नाही आहे का?
नाही आहे. तर आम्ही निवेदन असं दिलेलं आहे की तिथे काहीतरी कच्चा रस्ता जो आहे तो व्यवस्थित सुधारणा करून तिथं पूल बांधकाम करून आम्हाला तिथं सोयीचं होईल.
आणि
पावसाळ्यात तर अशी व्यवस्था होते साहेब की तिथे जमिनींमध्येच त्या लोकांना जाडावं लागतं. एखाद्याचं शेत बघावं लागतं, त्यांना रिक्वेस्ट करावी लागते की आम्हाला तुमच्या शेतात करू द्या की काय, कारण पावसाळ्यात तो व्यक्ती तिथपर्यंत पोहोचू शकत नाही.
म्हणजे स्मशानभूमी असून उपयोग
उपयोग नाही होत. मग जाता तर मग असं पाण्यातून जावं लागतंय. त्यामुळे आमचं दुर्भाग्य असं की आम्हाला त्या परिस्थितीला सामोरे जावं लागतंय. जिवंतपणी जर माझ्या शेतकरी बापाला त्याच रस्त्यातून तेवढाच ऊन, वारा, पाऊस सहन करत करत करून त्याच रस्त्याने यावं लागतं, म्हणजे तेव्हा त्याला जिवंतपणी त्याला सुख नाही आहे आणि मेल्यानंतरही त्याला मोक्ष नाही आहे, अशा पद्धतीने म्हटलं तरी काही हरकत नाही. कारण मेल्यानंतरही त्याला त्याच पाण्यातून यावं लागणार आहे आणि जिवंतपणी सुद्धा त्याला त्याच त्याच रस्त्याने संघर्ष करावा लागतो. तरी माझी सरकारला किंवा जिल्हाधिकारी साहेबांना एवढीच नम्र विनंती आहे की त्यांनी हा माझ्या गावाचा एक प्रश्न तत्काळ मार्गी लावावा, ही नम्र विनंती करते. जर आमच्या मागण्या जर मान्य नाही झाल्या साहेब, तर आम्ही आमच्या गावकरी मिळून इथं आंदोलन करू, आक्रोश मोर्चा काढू आणि आमच्या मागण्या मान्य करायला सांगू. ऐश्वर्या प्रशांत साळुंके, मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जळगाव ग्रामीण तालुका अध्यक्ष म्हणून मी कार्यरत आहे. लोणवाडी बुद्रुक, तालुका जिल्हा जळगाव.